ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे, साहेबराव जाधव, अशोकराव गरुड, मोहन बाबाराव पडोळे, विठ्ठलराव पुंड, मधुकरराव सिंगारे, तर आनंदराव कदम, जनार्दन राखोंडे, शामराव नरवाडे, भारत गायकवाड. सर्व संयोजक मंडळ व सर्व सद्भक्त मंडळाचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी पालखीचं स्वागत होणार आहे. थांबू. सर्व आचार्यगणांचं स्वागत. हार घ्या. परमपूजनीय महंत श्री करंदीकर बाबाजी महानुभाव या सर्व संयोजक आचार्यगणांचं मनपूर्वक स्वागत. पालखीचं पूजन करून घ्या. या ठिकाणी आपण सर्वजण श्री क्षेत्र मिरी या महास्थानी आपण सर्वजण आलेलो आहोत. या महास्थानाच्या वतीनं आपणा सर्वांचं.